नमस्कार मैत्रिणींनो, आमच्या Avani collection तर्फे नवीन साड्यांचे कलेक्शन आणलेले आहे. रक्षाबंधन हे बहीण भावाच्या नाताचे महत्त्वाचे असते, म्हणून स्पेशल साडी तुमच्यासाठी बांधणी पॅटर्न ग्रे कलर आहे. याच्यात सर्व प्रकारचे कलर तुम्हाला अवेलेबल आहेत. ही जिमीचू कापडमधली साडी आहे, त्याला एम्ब्रॉयडरी वर्क आहे. त्याचा कलर खूप ॲक्टिव्ह आहे, खूप सॉफ्ट आहे. ही आहे नेट पॅटर्न, याच्यावर टिकलीचं वर्क आहे, नेटचं कापड आहे, embroidery work खूप छान केलेलं आहे त्याच्यावर, खूप सुंदर दिसते ती नेसून. ही साडी आहे डायमंड, पूर्ण भरलेली आहे.
उभी धर.
हे बघा तुम्ही, वर्क खूप छान आहे तिचं आणि कापड एकदम सॉफ्ट आणि नेसायला खूप छान असतं. ही आहे ब्रासो साडी, याच्यात कलर खूप छान आहेत, 6 कलर आहेत, आता अवेलेबल आहे. तुम्हाला जर लागत असणार तर व्हॉट्सअप कॉल नंबर आहे आमचा, त्याच्यावर व्हॉट्सअप कॉल करा. ही पण एकदम साडी खूप सुंदर आहे, मस्त कपड्यामध्ये आहे, तिचं कापड खूप छान आहे, वेटलेस आहे ती.
कलर.
कलर 6 कलर अवेलेबल आहे त्याच्यात. हा दुसरा कलर आहे त्याच्यातला. ही आहे डिजिटल प्रिंट साडी, हिचा कलर नेव्ही ब्लू आहे. याच्यात खूप छान छान कलर आहेत. ही डिजिटल प्रिंट वाली पैठणी आहे, हिच्यात पण तुम्हाला छान छान कलर मिळतील. टिकली वर्क आहे, पूर्ण एकदम कापड एकदम छान आहे तिचा, दिसायला खूप ऍक्टिव्ह आहे. हा त्याच्यातला दुसरा कलर, याच्यात 6 कलर अवेलेबल आहेत. ही साडी आहे क्रश कपड्याची आहे, डायमंडचे वर्क आहे, याच्यात पण तुम्हाला 6-7 कलर अवेलेबल आहेत. मल्टी कलर आहेत त्याच्यात सगळे. ही पण क्रश कपड्यामध्ये आहे, डायमंडचं वर्क आहे. पॅटर्न खूप छान आहे. कलर पण खूप ॲक्टिव्ह ॲक्टिव्ह मिळतील तुम्हाला सगळे. 6-7 कलर मिळतील. ही पण ब्रासोमध्ये आहे. हिला पण टिकली वर्क आहे, पूर्ण टिकलींची भरलेली आहे. हिचा लुक खूप ॲक्टिव्ह आहे, दिसायला खूप रिच दिसते. कलर आहे तिच्यात 6. ही जिमीचू पॅटर्न मध्ये आहे. तिला वर्क आहे, डायमंड वर्क आहे.
डायमंड.
पूर्ण पट्टा येईल तो वर्कचा. त्याच्यात पण 6-7 कलर आपल्या दुकानात अवेलेबल आहे. ही मॉस कपड्यामध्ये साडी आहे, वर्क आहे तिला टिकलींचं, खूप छान दिसते.
लेस.
रिच कलर आहेत, त्याच्यात 6 कलर आहेत. हा पॅटर्न एकदम छान आहे, ब्रासो पॅटर्न आहे. त्याच्यात शायनिंग वाला धागा आहे, दिसायला खूप ॲक्टिव्ह आहे. त्याच्यात 6 कलर अवेलेबल आहेत. या साड्यांची किंमत आम्ही कमी लावलेली आहे, तर नक्की भेट द्या आपल्या Avani कलेक्शनला. धन्यवाद.